नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा या मालिकेच्या 5 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आता सीताईच्या घरी सुजाता आलेली असते. त्याच वेळेस सुजाता आपल्या भाऊंना बोलते की रामभाऊ, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेस रामभाऊ बोलतात की भाऊ काय बोलायचं? त्यावेळेस इकडे सुजाता बोलते की ताईंनी नेहासाठी लग्नाची मागणी घातली होती आशूसाठी, नेहा लग्नाला तयार होईल का असं सीताईचं म्हणणं होतं. तर आता भाऊ बोलतात की पुढे काय, यावर सुजाता बोलते की परंतु तिचा निर्णय बदललेला आहे की आशूशी लग्न करण्यासाठी तयार झाली आहे असे पण इकडं आता सुजाता भाऊंना सांगते. तर समोर आशू पण उभा असतो आणि घरातली सर्वजण उभी असतात. त्याच वेळेस इकडे नेहा बोलते की काय ग, तू काय जो निर्णय घेतलास तो खरा आहे का? तर इकडे नेहा खूप खुश होऊन आशूला सांगते की मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि मी तुझ्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार आहे असं पण नेहा जेव्हा आशूला बोलते तेव्हा आशूला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेस इकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे नेहा ही शिवाला भेटण्यासाठी येते आणि शिवाला सांगते की मी व आशूने लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा इकडे शिवा ही नेहाच्या हातामध्ये हात देते आणि तिचं अभिनंदन करते. तर प्रेक्षकांनो, आता पुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर या पुढील भाग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.